नमस्कार, मी स्वराली. आपण पाहत आहात Agrowon. शेतकरी मित्रांनो, यंदा पावसामुळं रब्बीची पेरणी उशिरा झाली, त्यामुळं करडईचं उत्पादन कमी येईल अशी चिंता वाटते. परंतु उशिरा पेरणीतही करडई पिकाचं योग्य व्यवस्थापन केलं तर उत्पादनात वाढ मिळू शकते. पण हे व्यवस्थापन कसं करायचं, यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करायचा, या सगळ्याची माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. करडई रब्बी हंगामातलं महत्त्वाचं पीक आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ते कमी पाण्यातही चांगलं उत्पादन देतं. तुम्ही साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरण्या केल्या. आता सध्या करडईचं पीक 2 ते 3 आठवड्यांचं आहे. खत, विरळणी, आंतरमशागत, पाणी तसंच कीड रोग यांचं योग्य व्यवस्थापन करून करडईच्या उत्पादनात वाढ मिळवू शकतात. सुरुवातीला पाहूयात खताबद्दल. आपण जाणतो की कोणत्याही पिकाच्या वाढीसाठी खत फार महत्त्वाचं असतं. करडईच्या जिरायत पिकासाठी 40 किलो नत्र आणि 20 किलो स्फुरद द्यावं अशी शिफारस केली जाते. तर बागायती पिकासाठी 60 किलो नत्र, 40 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश द्यावं. पण तज्ज्ञांच्या मते शक्यतो माती तपासणी करूनच खतांची मात्रा ठरवावी. त्यामुळं पिकाला योग्य प्रमाणात खतं दिली जातात. तसंच पिकासाठी खतही कमी किंवा जास्त होत नाहीत. जर खरीपात कडधान्य पीक घेतलं असेल तर रब्बीमध्ये करडईसाठी नत्राची शिफारस जेवढी दिली आहे त्याच्या 50% म्हणजे अर्धीच मात्रा द्यावी. जिरायत परिस्थितीत संपूर्ण खताची मात्रा पेरणीच्या वेळेस द्यावी. तर बागायती शेतीमध्ये 50% नत्र, संपूर्ण पालाश आणि संपूर्ण स्फुरद पेरणीच्या वेळेस आणि उरलेलं नत्र 30 ते 35 दिवसांनी पहिल्या पाण्याच्या पाळीला द्यावं. यानंतर येतो विरळणीचा भाग. करडई पिकामध्ये विरळणी अत्यंत गरजेची असते, अन्यथा पीक सरळ वाढतं, त्याला फांद्या कमी फुटतात आणि बोंडांची संख्या सुद्धा कमी होते. त्यामुळं उत्पादनात तब्बल 15 ते 40% घट पाहायला मिळते. त्यामुळं उगवणीनंतर 10 ते 12 दिवसांनी अतिरिक्त रोपं उपटून टाकावीत आणि 2 रोपांमधलं अंतर किमान 20 सेंटीमीटर इतकं ठेवावं. आता जाणून घेऊयात आंतरमशागतीबद्दल. तणांच्या प्रादुर्भावानुसार 1 ते 2 खुरपण्या आणि कोळपण्या कराव्यात. पेरणीनंतर साधारण 25 ते 50 दिवसांपर्यंत खुरपण्या आणि कोळपण्या कराव्यात. तर रासायनिक उपायांमध्ये हेक्टरी 500 ते 700 लिटर पाण्यात फल्युक्लोरॅलिन 1 किलो या प्रमाणात मिसळून पेरणीपूर्वी फवारावं किंवा ऑक्सिफल्युरोफेन 23.5 EC हे तणनाशक 20 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणाने उगवणीपूर्वी फवारावं. त्यामुळं तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. तसंच काळ्या जमिनीत डिसेंबर महिन्याच्या नंतर भेगा पडायला सुरुवात होते, त्यासाठी भेगांवर माती टाकून त्या बुजवाव्यात. यानंतर समजून घेऊया पाणी व्यवस्थापनाबद्दल.
मुळातच करडईला कमी पाणी लागतं, पण कोरडवाहू परिस्थितीमध्ये सुरुवातीला वाढीच्या काळात किंवा फुलोऱ्यात एक पाणी दिलं तरी उत्पादन 40 ते 60% वाढतं. तर बागायती शेतीमध्ये कोरडवाहूपेक्षा साधारणतः दुप्पट उत्पादन मिळू शकतं. करडई पीक हे जास्त पाण्यासाठी अत्यंत संवेदनशील आहे. त्यामुळं जमीन काळी, भारी, पाण्याचा योग्य निचरा न होणारी असेल आणि त्यात अयोग्य सिंचन असेल तर पाणी साचून राहतं आणि त्यामुळं पिकाला मर आणि मूळ कुजव्या रोगांची शक्यता वाढते. यासोबत पेरणीपूर्वी जमिनीत पुरेशी ओल नसेल तर हलकं पाणी द्यावं. त्यानंतर 35 दिवसांनी आंतरमशागत केल्यानंतर नत्राची मात्रा द्यावी आणि त्यानंतर पाणी द्यावं. आणि शेवटी 65 ते 70 दिवसांनी म्हणजे जेव्हा पीक फुलोऱ्यात असतं तेव्हा पाणी द्यावं. आता येऊयात महत्त्वाच्या विषयाकडे, ते म्हणजे पीक संरक्षणाकडे. करडई पिकावर साधारणतः काळा मावा, तुडतुडे आणि उंटअळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. मावा किडीच्या नियंत्रणासाठी सहसा वेळेवर पेरणी करावी. सध्या वेळेवर पेरणी झाली नसल्यामुळं काळ्या माव्याचा प्रादुर्भाव दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रादुर्भाव दिसताच डायमिथोएट 30 EC हे कीटकनाशक 13.2 मिली किंवा सिफेट 75 SP 15.6 gram प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसंच उंटअळीचा प्रादुर्भाव दिसताच इमामेक्टन बेन्झोएट 5 SG 4.4 किंवा क्लोरोपायरीफॉस 20 EC या कीटकनाशकाची 25 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. याशिवाय पानांवरील ठिपक्यांचा रोग दिसताच नियंत्रणासाठी मँकोझेब 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि पिकाचं व्यवस्थापन तुम्ही कसं करतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करा.